शिलाई मार्जिनसाठी 1 इंच मिक्स, 1.5 इंच मिक्स केलेला आहे. शिलाई मार्जिन त्यामध्ये आपण 1.5 इंच मिक्स केलेला आहे, 1 आणि अर्धा. तर बरोबर आपलं किती झालेलं आहे, हे 11 इंच झालेलं आहे. 9.5, 10 आणि 11 अशा पद्धतीनं आपलं हे छातीचा चौथा भाग झालेला आहे. म्हणजे हा जो आहे छातीचा चौथा भाग. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं the Marathi Shivan class Vandana फॅशनमध्ये. आज आपण 38 साईजचा ब्लाऊजचं कटोरी ब्लाऊजचं कटिंग बघणार आहोत. कटोरी ब्लाऊजचा डायग्राम बघणार आहोत. म्हणजे मी तुम्हाला इथं मापेही टाकून दाखवणार आहे आणि त्याचबरोबर कुठल्या भागामध्ये किती अंतर मिक्स करायचं असतं आणि ते अंतर कसं घ्यायचं आणि परफेक्ट असंच मी तुम्हाला सर्व मापे लिहून दाखवणार आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईकही करा आणि काही प्रश्न असतील ते मला नक्की विचारा. चला आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. खूप सोपा व्हिडिओ आहे. एकदाच तुम्ही हा व्हिडिओ बघितला ना तर तुम्हाला दुसरा व्हिडिओ बघण्याची गरज पडणार नाही. हा व्हिडिओ बघून तुम्ही कोणत्याही मापाचा ब्लाऊज सहज कट करू शकता. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथं मी डबल फोल्ड कार्डशीट पेपर घेतलेला आहे आणि एक पट्टी आहे आपल्याला टेप आणि मार्कर आणि लिहिण्यासाठी पेन लागणार आहे. बघा आता इथं आपण मापे टाकूयात अगोदर. आता ब्लाऊजनुसार आपण उंची घ्यायची आहे. इथं मी 38 साईजचा ब्लाऊजचं माप काढत आहे, त्यामुळे इथं मी बघा 14.5 इंच उंची घेतलेली आहे. तयार उंची आपली 13.5 आहे. शिलाई मार्जिनसाठी 1 इंच मिक्स केलं, 14.5 अशा पद्धतीने उंची घेतलेली आहे. तर तुम्हाला जर उंचीमध्ये काय बदल करायचा असेल तर तो तुम्ही करू शकता. आता आपण इथं उंची घेतलेली आहे. आता आपण गळारुंदी घ्यायची आहे. तर अगोदर आपण इथं गळारुंदी घ्यायची आहे, 2.5 इंच गळारुंदी घ्यायची आहे आपल्याला. आणि 2.5 इंच गळारुंदी घेतल्याच्या नंतर आपण 3 इंच शोल्डर घेणार आहोत. म्हणजे आपलं तयार जे शोल्डर आहे ते 2.5 इंच शोल्डर आहे आपलं. त्याच्यानंतर आता आपण गळारुंदी आणि शोल्डर घेतल्यानंतर ज्या ठिकाणी आपण गळारुंदी घेतलेली आहे त्या ठिकाणी आपण समोरचा गळा घ्यायचा आहे. तर समोरचा गळा आपला तुमच्या ब्लाऊजचा जितका गळा असेल तितका तुम्ही घ्या. इथं मी 6 इंच घेतलेला आहे, म्हणजे 5.5 आहे, त्यामध्ये अर्धा इंच मिक्स केला तर 6 इंच मी घेतलेला आहे. इथंही आपण 2.5 इंच घ्यायचा आहे.
आणि मार्क करायचा आहे, म्हणजे जो भाग आहे आपला तो कमी जास्त होणार नाही, परफेक्ट अशी आपली मापे येतील. म्हणून तुम्ही प्रत्येक वेळेस माप घेताना डबल माप टाकायचं आहे दोन्ही बाजूला, वरच्या साईडला आणि खालच्या साईडला. कशासाठी तर ते आपलं माप परफेक्ट येण्यासाठी. आपल्याला डबल माप टाकल्यामुळं काय होणार आहे, तर वरती आणि खालती माप आपलं सेम येईल. सेम आल्यामुळं काय होईल, आपला जो माप आहे तर परफेक्ट येईल. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, डबल डबल मापे टाकायचे आहेत. तर आता इथं काय करायचं, 1 इंच घ्यायचं आहे, 1 इंच किंवा 0.75 इंच घ्या आणि कटोरीला आपल्या गोलाकार देऊन घ्यायचा आहे. आपण गोलाकार देताना आपल्या बाजूनी पेपर करायचा आणि गोलाकार द्यायचा, म्हणजे आपल्याला गोलाकार आलेला व्यवस्थित देता येतो आणि समजतोही आपल्याला. तर बघा आता इथं आपण समोरच्या गळ्याचं मार्किंग झालेलं आहे. आता आपल्या मुंड्याचं मार्किंग करायचं आहे आपल्याला. आता मुंड्याचं मार्किंग करताना 38 साईजचा ब्लाऊज आहे तर आपण इथं मुंडा 6.5 इंच घ्यायचा आहे. इथं आपण 6.5 इंचावरती मार्क केलेला आहे. इथंही आपण 3 इंचच घ्यायचं आहे, म्हणजे जे शोल्डर आहे ते आपलं खाली आणि वरी बरोबर येईल. पट्टीनं मार्क करायचं असं 6.5वरती मार्क केलेला आहे आणि आपण पट्टीनं सरळ लाईन ओढून घेतलेली आहे बरोबर. आता आपण माप टाकायचं आहे आपलं पुढचं. तर आपला 38 साईजचा ब्लाऊज आहे म्हणून आपण इथं 9.5 इंच घेणार आहोत आणि समोर आपण शिलाई मार्जिनसाठी 1.5 इंच घेणार आहोत. मग अशा पद्धतीने आपलं हे माप आहे आणि हे आपण मार्क करून घ्यायचं आहे. हे झालेलं आहे. तर आता आपण असं सरळ रेष मारून घेतलेले आहे. हे आपलं शिलाई मार्जिनचं अंतर आहे. 1.5 इंच जो भाग आहे तो शिलाई मार्जिनचा आहे. तर इकडं आपण रेष मारण्याची गरज नाही, कारण आपला पेपरच तेवढाच मी घेतलेला आहे इथं मापानुसार. त्याप्रमाणे आता आपण इथं मुंड्याला आकार द्यायचा आहे. मुंड्याला आकार कसा द्यायचा, तर 1.5 इंचावरती मार्क करायचं. पाठीमागचा मुंडा 1.5 इंचाचा, समोरचा मुंडा 1 इंचाचा. त्याच्यानंतर आता आपल्याला त्याचा मध्य काढून घ्यायचा आहे. 6.5 आहे तर 3.25 घ्यायचा आहे आणि इथून आकार इथपर्यंत द्यायचा आहे आपल्याला. आकार देत जायचा आहे आपल्याला. त्याचा कसा द्यायचा ते आता बघूया आपण.
तर बघा इथून आपल्याला असं खालच्या साईडला जायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला इथपर्यंत आकार द्यायचा आहे. अगोदर आपण पेनानं देऊया आणि मग मार्करनं डार्क करून घेऊया. म्हणजे अशा पद्धतीने आकार दिला ना आपला आकार व्यवस्थित येतो. असंही करत आलं तरी चालेल तुम्ही. असा आपल्याला आकार आला पाहिजे. आपला हा जो आकार आहे तो असा व्यवस्थित असा आला पाहिजे. हा आकार व्यवस्थित आला ना तर ब्लाऊजमध्ये जो मुंड्यामध्ये घोळ येणं आणि चुना पडणं, मुंड्यामध्ये ब्लाऊज ओढणं ते प्रॉब्लेम येत नाहीत. म्हणून आकार असा द्यायचा आपला. कुठपर्यंत द्यायचा? शिलाई मार्जिनपर्यंत. त्याचा मध्य काढायचा ह्या भागाचा आणि इथून आकार द्यायचा. तर बाहेरच्या म्हणजे समोरच्या मुंड्यालाही बघा असं इथून यायचं आहे आपल्याला असं आणि बाहेर यायचं आहे थोडंसं दोन लाईन बाहेर यायचं आहे, जास्त यायचं नाही, एक किंवा दोन लाईन बाहेरच्या बाजूला या तुम्ही. म्हणजे काय होणार आहे, ब्लाऊज आपला जो आहे तो परफेक्ट येईल. त्यामुळे एक दोन लाईन तुम्ही बाहेरच्या बाजूने या. कुठल्या मुंड्याला आकार देताना, समोरच्या मुंड्याला आकार देताना असं बाहेरच्या बाजूने या. इथून आकार द्यायला सुरुवात करायची आणि नंतर थोडंसं बाहेर यायचं आणि ह्या लाईनला मिळून जायचं. तर असा आपण दोन्ही मुंड्याचे आकार दिलेला आहे. समोरचा मुंडा आहे, पाठीमागचा मुंडा आहे. इथं आता आपण आपली कटोरी तयार करा, क्रॉसपट्टी आणि कटोरी तयार करायची आहे. तर बघा आता क्रॉसपट्टी किती घ्यायची, तर इकडच्या साईडला 3.5 इंच घ्यायचं आहे आणि इकडच्या साईडला 3 इंच घ्यायचं आहे. इथंही आपण 3च इंच घ्यायचं. आधी कटोरीला आपण सॉरी क्रॉसपट्टीला आकार देण्यासाठी 3च इंच घ्यायचं. बॉक्स करून घ्यायचा पूर्ण 3 इंचाचा आणि वरती जे अर्धा इंच अंतर सोडलेलं आहे ना त्याचा आपण परत क्रॉसपट्टीला व्यवस्थित असा आकार देऊन घ्यायचा आहे. म्हणजे क्रॉसपट्टीला आकार दिल्यामुळे कटोरी आहे ती व्यवस्थित येईल म्हणून असा आपण आकार द्यायचा आहे. इथं अगोदर 3.5 इंचावरती मार्क केला, इकडं 3 इंचावरती, इथंही 3 इंचावरती 3 इंचाचा बॉक्स तयार केला. त्याच्यानंतर बघा इकडं 2.5 इंच किंवा 3 इंच दोन्हीपैकी एक कुठलं घेतलं तरी चालेल आकार देण्यासाठी आपल्याला. बघा इथपर्यंत आपण मार्क केलेला आहे. किती घेतलेला आहे, 2.5 किंवा 3 इंच घ्या. मग इथून असं आपल्याला क्रॉसमध्ये असं आकार द्यायचा आहे जेणेकरून आपला ब्लाऊज जो आहे तो परफेक्ट येईल अशा पद्धतीने. आता बघा तुम्ही हा इथला असा आकार आला पाहिजे. म्हणजे काय होणार आहे, हे क्रॉसपट्टी आपली इथं 3.5 इंचाची होणार, इथं 3 इंचाची होणार. आणि ही क्रॉस कटोरी जी आहे तो असा आकार आल्यामुळं ना इथं परफेक्ट बसते. समोरचा जो ब्लाऊजचा भाग आहे ना तो पोटामध्ये परफेक्ट बसतो आपल्या आणि समोरच्या बाजूने ब्लाऊज उचलत नाही हा आकार दिल्यामुळे. तर बघा आता आपला हे झालेलं आहे. तर आता आपण इथं कटोरीचं माप टाकायचं आहे. कटोरीचं माप टाकताना आता आपण काय करायचं आहे, ह्याचा मध्य काढायचा आहे. पूर्ण 9.5 इंचाचा आपलं शिलाई मार्जिन आणि त्यामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन, 11 इंच झालेला आहे बरोबर आपलं. बघा 11 इंचाचा मध्य काढायचा आहे आपल्याला. मध्य काढायचा कसा, तर 11 इंचावर असा सरळ टेप धरायचा आणि असं डबल फोल्ड करायचं आहे. गणित हे करण्याची काही गरज नाही आपल्याला. बघा पूर्ण शिलाई मार्जिन आणि 38चा चौथा भाग त्याचा आपण मध्य काढलेला आहे. म्हणून इथं बघा इथं आपण मार्क केलेला आहे, हा मध्य झालेला आहे. तर आता इथं 1 इंच घेऊया वरती. आता इथून 2.5 इंच घ्यायचं आहे आपल्याला. जे समोरचा मुंडा आहे तिथून खाली 2.5 इंच घेतलेला आहे आपण. आता हे तिन्ही पॉईंट आहे ते जोडून घ्यायचे आपण. अशा पद्धतीने हे पॉईंट आपण जोडलेले आहेत. आता आपण हे कटोरी वाढवायची कशी नंतर ते बघूयात. अगोदर आपण ही कटोरी आपली आता छोटी कटोरी आहे, ह्याच्यानंतर आपण कटोरी वाढवून घेत असतो. इथं आपण आता आपलं काय काय तयार झालेलं आहे, कटोरी, क्रॉसपट्टी, समोरची बाजू, पाठीमागची बाजू ही आपली याच्याबरोबरच तयार होत आहे. तर बघा इथं मी तुम्हाला आता सांगितलेलं आहे. आता इथं मी तुम्हाला मापे लिहून दाखवणार आहे. त्यामुळं काय होणार आहे, ही जी मापे लिहून दाखवले त्यामुळे तुम्हाला समजून येईल की प्रत्येक भागामध्ये आपल्याला किती मिक्स करायचं असतं आणि कुठल्या भागामध्ये किती मिक्स करायचं, आकार कसे द्यायचे आणि माप कसं टाकायचं. इथं मी तुम्हाला पूर्ण आता लिहून दाखवते. त्यामुळे आपली ब्लाऊजची आकृती तयार होणार आहे. ब्लाऊजची आकृती तयार झाल्यामुळं आपल्याला मापे कसे टाकायचे ते समजून येईल. त्यासाठी तुम्हाला लक्षात येईल की आता आपण दुसरा व्हिडिओ जर दुसरा माप जरी काढत असू तर यावेळेस आपल्याला हेच माप टाकायचे आहेत, फक्त साईजनुसार मापे बदलत असतात. पण जे आपण लिहून घेतलेली मापे आहेत ती तशीच लिहायची आहेत आणि तशीच मापे टाकायची आहेत, त्यामध्ये तेवढाच बदल करायचा आहे. प्रत्येक मापामध्ये आपण कितीही उंचीचा ब्लाऊज असेल तर समोरील गळ्यामध्ये आपण अर्धाच इंच मिक्स करतो, मुंड्यामध्येही अर्धा इंच मिक्स करतो, उंचीमध्ये 1 इंच मिक्स करतो, कटोरीचा मध्येच काढतो, वरती 1च इंच घेतो. इथलंही माप बदलतं साईजनुसार. हे जे माप आहे ना मोठ्या मापांसाठी आपण अंतर 3 इंच घेत असतो. हे जे माप आहे लिहून घेतलं ना तुम्हाला, आता हे वहीमध्ये लिहून घ्या तुम्ही माप, जे मी तुम्हाला माप लिहून देत आहे ते तुम्ही वहीमध्ये लिहून घ्या, म्हणजे तुम्हाला समजून येईल आणि परफेक्ट तुम्ही कोणत्याही मापाचं ब्लाऊज शिवू शकता. चला आता आपण सुरुवात करूया. आता ही पूर्ण उंची आहे आपली, हा जो भाग आहे तो आपला उंचीचा भाग आहे. तर उंची किती होती आपली, 13 अधिक अर्धा बरोबर 14.5 इंच आपली उंची झालेली आहे. मग आपण उंचीमध्ये किती मिक्स केलं तर आपण 1 इंच मिक्स केलेलं आहे. त्याच्यानंतर इथं मी लिहित आहे उंचीमध्ये 1 इंच मिक्स करणे, उंचीमध्ये 1 इंच मिक्स करायचं. हा आपला समोरचा गळा आहे आणि हे जे आहे ते आपलं गळा रुंदी आहे. तर गळा रुंदी ही साईजनुसार घ्यायची असते, गळा रुंदी. आणि हा आपला समोरचा गळा आहे, समोरील गळा आहे. समोरील गळ्यामध्ये समोरील गळा आपला बघा 5.5 आहे, 5 अधिक अर्धा आहे, तर आपण त्यामध्ये अर्धा इंच मिक्स केला, अधिक अर्धा बरोबर आपला गळा झालेला आहे 6 इंच. समोरचा गळा किती झालेला आहे आपला 6 इंच, म्हणजे आपला गळा 5.5 होता, त्यामध्ये आपण अर्धा इंच मिक्स केलं तर आपलं झालेलं आहे 6 इंच. तर आता हे झालेलं आहे समोरचा गळा, गळा रुंदी आणि उंचीचं. आता मुंडा बघूयात. आता आपला मुंडा आहे, हा जो भाग आहे तो आपला मुंडा आहे. तर मुंडा किती आहे आपला 6, 6.5 आहे. तयार किती आहे आपला मुंडा 6 आहे, त्यामध्ये आपण अर्धा इंच मिक्स केलं म्हणून आपला मुंडा झालेला आहे 6.5 इंच आपला मुंडा झालेला आहे. आपला मुंडा होता 6 इंच, त्यामध्ये आपण अर्धा इंच मिक्स केलं म्हणून बरोबर आपला मुंडा 6.5 इंच झालेला आहे. तर बघा हा जो मुंडा आहे मुंड्यामध्ये पण आपण अर्धा इंच मिक्स केलेला आहे. आणि आता हा जो मुंडा आहे अशा पद्धतीने मुंडा घेतला. तर आता मुंडेचे आकार जसं मी लिहित आहे तसं तुम्ही वहीमध्ये लिहून घ्या, म्हणजे तुम्हाला प्रत्येक साईजचं ब्लाऊजचं माप काढताना प्रॉब्लेम येणार नाही आणि अशा पद्धतीने तुम्ही माप काढू शकता. अगोदर काय करायचं, 1.5 इंचावरती पाठीमागचा जो मुंडा आहे, पाठीमागचा मुंडा आपला 1.5 इंचाचा असतो आणि समोरचा जो मुंडा आहे तो 1 इंचाचा असतो. हे पॉईंट लक्षात ठेवायचे. कुठलाही ब्लाऊज असू दे तुमचा, कितीही साईजचा ब्लाऊज असू द्या, पाठीमागचा मुंडा 1.5 इंचाचा, समोरचा मुंडा 1 इंचाचा, अशा पद्धतीने हे मुंड्याचं माप झालेलं आहे. आता बघा आपलं हे जे अंतर आहे तर आपलं 38 साईजचा चौथा भाग, छातीचा चौथा भाग आपला हे ब्लाऊज किती साईजचा आहे आपला? 38 साईजचा आहे, 38 साईजचा आहे. तर आता आपण 38चा चौथा भाग काढणार आहोत. 38चा चौथा भाग किती आहे? 38चा चौथा भाग तर 9.5 इंच म्हणजे 9.5 इंच आहे. आपला 38चा चौथा भाग किती येतो? 9.5 इंच. त्यामध्ये आपण एक शिलाई मार्जिनसाठी 1 इंच मिक्स, 1.5 इंच मिक्स केलेला आहे. शिलाई मार्जिन त्यामध्ये आपण 1.5 इंच मिक्स केलेला आहे, 1 आणि अर्धा. तर बरोबर आपलं किती झालेलं आहे? हे 11 इंच झालेलं आहे. 9.5, 10 आणि 11 अशा पद्धतीनं आपलं हे छातीचा चौथा भाग झालेला आहे. म्हणजे हा जो आहे छातीचा चौथा भाग आहे, हे आपलं आहे ते शिलाई मार्जिन आहे. शिलाई मार्जिन प्रत्येक ब्लाऊजमध्ये मी 1.5 इंच मिक्स करत असते. तुम्हाला 2 इंच मिक्स करायचं असेल तर तेही करू शकता, पण 1.5 इंच शिलाई मार्जिन भरपूर होतं. त्यामुळं जास्त जर शिलाई मार्जिन असेल तर ब्लाऊजमध्ये आतमधून हे होतं, त्यामुळं 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलं तरी भरपूर शिलाई मार्जिन होतं. त्यामुळं आपण 1.5 इंच घ्यायचं आहे. तुम्हाला 2 इंच हवा असेल तर 2 इंच घेऊ शकता, पण हा जो आहे तो छातीचा चौथा भाग आणि हे जे आहे ते आपलं शिलाई मार्जिन. आता क्रॉसपट्टी बघूयात. आता आपण ही आहे आपली क्रॉसपट्टी. क्रॉसपट्टी इथं आपण 3.5 इंच घेतलेला आहे, 3 अधिक अर्धा 3.5, आणि इथं आपण घेतलेला आहे 3 इंच. तर इकडं आपलं तयार 2.5 आहे, अर्धा इंच मिक्स केलं. इथं आपलं तयार 3 आहे, तर आपण अर्धा इंच मिक्स केलं, म्हणजे पूर्ण क्रॉसपट्टी आपली 3.5 आणि 3 आहे. तर तयार होणार आहे इकडल्या साईडला 2.5 होणार आहे आणि इथं आपली 3 होणार आहे. आता आपण कटोरी कशी तयार केली, कटोरी कशी तयार करणे, तर काय करायचं, 38चा चौथा भाग आपण घेतलेला आहे 9.5 आणि त्यामध्ये 1.5 इंच मिक्स केलेला आहे. तर आपण 11चा मध्य काढून घ्यायचा आहे, 11 इंचाचा मध्य काढणे, पूर्ण भागाचा आपल्याला मध्य काढायचा आहे याचा. तर तुमचा कुठल्याही मापाचा ब्लाऊज असू द्या, ह्याचा मध्य काढायचा तुम्ही आणि इथं माप टाकायचं, मध्य काढायचा. हे आपलं काय आहे, मध्य काढून घेतलेला आहे आपण, हा जो आहे तो मध्य आहे आपला. आता आपण वरती 1 इंच वाढवणे, इंच घेणे, वाढवण्याच्या ऐवजी आपण इथं घेणे घेऊया, म्हणजे इथं 1 इंच घ्यायचं आहे आपल्याला.
इथं 1 इंच. आणि आपल्याला इथं हे अंतर किती असावं म्हणजे मुंडेच्या आणि कटोरीच्या मधलं अंतर किती असावं इथं मी लिहून दाखवते. मुंढा आणि कटोरीमधील अंतर. आता बघा हे जे अंतर आहे ते खूप महत्त्वाचं आहे. हे जे अंतर जास्त कमी झालं ना तर तुमची कटोरी काखेमध्ये खूप ओढते, हे अंतर जे आहे ते, आणि जास्त झालं तर कटोरी म्हणजे ढिल्ली पडते. अशा पद्धतीने हे अंतरही खूप महत्त्वाचं आहे. मुंड्याच्या आणि कटोरीचे मधलं जे अंतर आहे ना, जास्त झालं तरीही प्रॉब्लेम होतो, कमी झालं तरीही प्रॉब्लेम होतो. म्हणून हे परफेक्ट अंतर आलं पाहिजे. एखाद्या वेळेस जास्त झालं तरी थोडीशी कटोरी ढिल्ली झाली तरी आपण मॅनेज करू शकतो थोडंसं फिटिंग वगैरे करून, पण कमी जर अंतर झालं तर खूप म्हणजे काखेमध्ये ब्लाऊज ओढतो, तो ब्लाऊज अजिबात घालता येत नाही. त्यामुळे हे जे अंतर आहे ते आपल्याला परफेक्ट आलं पाहिजे. तर साईजनुसार अंतर घ्यायचं. बघा तुम्ही 28 ते 40 साईजच्या ब्लाऊजसाठी 2.5 इंच घ्या आणि पुढचे जे ब्लाऊज आहे त्यांच्यासाठी आपल्याला इथलं अंतर जे आहे ते 3 इंच आलं पाहिजे तयार अंतर. आता इथलं आपलं तयार 2 येणार आहे, आपण अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे म्हणून इथं 2.5 इंच आहे आपलं अंतर. 2 अधिक अर्धा 2.5 इंच आहे आपलं हे अंतर. अशा पद्धतीनं हे आपला समोरचा भाग तयार झालेला आहे. तर बघा इथं मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने समजावून सांगितलेलं आहे, पूर्ण मापे लिहूनही दाखवलेले आहेत. तर ह्यामध्ये कुठल्या भागामध्ये किती अंतर मिक्स करायचं, कशा पद्धतीनं ते घ्यायचं, इथं मी तुम्हाला पूर्ण माहिती दाखवलेली आहे. तर आता आपण हे अगोदर पाठीमागच्या भागानं पाठीमागचा जो भाग आहे त्याचंही माप बघूया आणि मग आपण पुढचे मापे बघूयात. आता कट करताना काय करायचं आहे आपल्याला, अगोदर हे दोन भाग सेपरेट करायच्या अगोदर काय करायचं आहे, इथून कट करत यायचं आहे. कट कसं करायचं तर हा अगोदर मुंड्याचा आकार कट करायचा. हा जो मुंडा आहे ना तो मुंड्याचा आकार आधी कट करायचा पाठीमागचा, त्याच्यानंतर इथून इथपर्यंत कट करून घ्यायचं. हा जो गळ्याचा हा मुंड्याचा आकार कट केल्यानंतर हा गळ्याचा भाग कट करायचा आणि दोन्ही भाग सेपरेट करून घ्यायचे, पाठीमागचा समोरचा. त्याच्यानंतर सेपरेट केल्याच्यानंतर क्रॉसपट्टी कट करायची, कटोरी कट करायची आणि कटोरी क्रॉसपट्टी कट केल्यानंतर हा जो मुंडा आहे ना समोरचा तो कट करायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला कटिंग करायची आहे. तर आता आपण अगोदर पाठीमागच्या भागाचं माप बघूया. आता बघा मी इथं तुम्हाला आणखीन एक वेळेस माप टाकते. गळा रुंदी टाकायची आहे आपल्याला 2.5 इंच, म्हणजे काय होणार आहे तुमच्या आणखीन एकदम परफेक्ट लक्षात येणार आहे. 2.5 इंच, इथं 3 इंच, आता पाठीमागच्या गळ्याची उंची तुम्हाला जेवढी हवी तेवढी तुम्ही घेऊ शकता. इथं म्हणजे प्रत्येकाच्या ब्लाऊजच्या आवडीनुसार पाठीमागची जी उंची जी असते ती असते, म्हणजे कमी जास्त आवडते कोणाला, कमी किंवा जास्त, त्या मापाप्रमाणे ब्लाऊजची आपल्याला उंची घ्यायची आहे. तर बघा इथं आपण पाठीमागचं माप जे आहे ते 9.5 इंच घेऊया. इथंही आपण 2.5 इंचच गळारुंदी घ्यायची आहे आपल्याला. म्हणजे आपण गळारुंदी जितकी समोरील भागासाठी घेतली तितकीच आपण पाठीमागच्या भागासाठी गळारुंदी घ्यायची आहे. गळारुंदीमध्ये बदल करायचा नाही, समोरील आणि पाठीमागच्या भागामध्ये जितकं आहे तितकंच तुम्ही घ्यायचं आहे.
आता बरं चालू आहे म्हणून फोन काय बरं म्हणाल तुला झालं बरं आहे म्हणलं आता.
अशा पद्धतीने गळारुंदी घेतलेली आहे. तर आता गळारुंदी घेतली, इथं मुंडा घेऊया. इथं तुम्हाला जसा हवा तसा तुम्ही आकार देऊ शकता, चौकोनी ठेवू शकता, गोल, पंचकोनी, जसा आवडेल तसा तुम्ही त्या पद्धतीने गळ्याला आकार द्यायचा आहे. मी इथं चौकोनीच ठेवलेला आहे. त्याच्यानंतर आता मुंडा घ्यायचा आहे आपला 6.5 इंच आपण मुंडा घेतलेला आहे, तर 6.5 इंच इथं घ्यायचं. इथंही बघायचं आहे 3.5 इंच आलेला आहे का, म्हणजे आपलं माप परफेक्ट येईल समोरचं पाठीमागचं. तर तुम्ही कट करताना एकदाच कट करा, असं डबल माप टाकायचं जमत असेल तर टाका, नाही तर कट करून घेतलं ना मी मगाशी सांगितल्याप्रमाणे तर तुमचं बरोबर येईल. मी तर तुम्हाला दाखवण्यासाठी डबल, लक्षात येण्यासाठी डबल कट करत आहे. फक्त पाठीमागचा मुंडा आपल्याला 1.5 इंचाचा घ्यायचा असतो आणि सांगितल्याप्रमाणे असं मुंड्याला आकार देऊन घ्यायचा आहे.
हम्म. चालते.
असं हा आपला मुंड्याचा आकार झालेला आहे. तर हा जो मुंड्याचा आकार आहे तो पाठीमागचा 1.5 इंचाचा असतो. आता आपला इथं येतो तो टक्स. टक्स कसा घालायचा, टक्स घालताना नेहमी शोल्डरचा मध्य काढायचा. हा जो शोल्डर आहे 3.5 इंच आहे तर याचा मध्य येतो 1.5 इंच.
बरे.
तुमचा कुठलाही ब्लाऊज असू द्या, कोणताही मापाचा, शोल्डरला पाठीमागचा टक्स देताना शोल्डरचा मध्य काढून टक्स द्यायचा. कुठल्याही साईजचा ब्लाऊज असू द्या, एकच माप प्रत्येकासाठी शोल्डरचा मध्य काढणे.
हां. चालते चालते.
आणि इथं मध्य काढलेला आहे तर आता आपण किती इंचाचा टक्स घ्यायचा, तर हा भाग खालचा किती आहे बघायचं.
फोन लावू.
काय असतं, एखाद्याचे गळे उंच खूप छोटे असते गळे, एखाद्याचे डीप असतात खूप. मग जे आपलं हे अंतर उरतं ना, बघा तुमचं हे जे अंतर आहे खालचं कमरेमधलं, ह्या अंतरानुसार टक्स घ्यायचा. नॉर्मली आपण 4.5 इंचाचा टक्स घेतो, पण एखाद्या वेळेस काय असतं, खालची जी बाजू आहे ती एखाद्याची 3 असते, 3.5, 2 असते, 2.5 असते. मग त्यावेळेस 4.5 इंचाचा टक्स घातला तर ह्या गळ्याच्या वरती टक्स गेला ना, ब्लाऊज तुमचा बरोबर बसत नाही, पाठीमध्ये प्रॉब्लेम येतो, उचलतो तो ब्लाऊज, ओढतो. त्यामुळं हा जो गळ्याचा भाग आहे ना त्याच्या खाली टक्स घ्यायचा.
कुठलाही असू द्या, म्हणजे 2.5 इंचाचा असेल तर तुम्ही 1.5 इंचाचा टक्स घ्या, 5 आहे तर आपण इथं 3.5 इंचाचा टक्स घ्यायचा आहे. ह्या गळ्यापेक्षा 1-1.5 इंच आपण टक्स कमीच घ्यायचा, म्हणजे काय होणार, आपलं माप आहे ते ब्लाऊजचं परफेक्ट बसतं पाठीमागच्या भागामध्ये. एक पॉईंट लक्षात ठेवा, ह्याच्या खाली 1-1.5 इंच तुम्ही 1 किंवा 1.5 इंच कमी टक्स घ्या ह्या गळ्याच्या खाली. आणि टक्स कसा घ्यायचा, इकडल्या साईडला अर्धा इंच आणि इकडल्या साईडला अर्धा इंच असा 1 इंचाचा टक्स घ्या तुम्ही. आणि टक्स असा क्रॉसमध्ये घ्या, अशा पद्धतीनं टक्स घ्यायचा. म्हणजे काय होईल तर टक्स किती आहे आपला, टक्स उंची घ्यायची आहे आपल्याला, इथं 3.5 घेतलेले आहे मी. आणि टक्स आहे तो रुंदी टक्सच्या आपल्याला 1 इंचाची घ्यायची आहे, म्हणजे इथं अर्धा आणि इथं अर्धा असं, इथं हे अर्धा इंच घ्यायचं, इथं अर्धा इंच घ्यायचं, म्हणून टक्स 1 इंचाचा झालेला आहे. आवडीनुसार पाठीमागचा गळा, मुंडा 6.5, हा पाठीमागील मुंडा 1.5 इंच. तर अशा पद्धतीने हे आपलं माप तयार झालेलं आहे, समोरच्या भागाचंही आणि पाठीमागच्या भागाचंही. इथं मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीनं पूर्ण मापे लिहून दाखवलेले आहेत, कटिंग कसं करायचं तेही दाखवलेलं आहे. तर बघा अशा पद्धतीनं आपलं 38 साईजच्या ब्लाऊजचं परफेक्ट असं कटिंग झालेला, माप टाकून झालेलं आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. इथं खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला संपूर्ण अशी माहिती सांगितलेली आहे. यामध्ये तुम्हाला एकच व्हिडिओ बघितला ना तर तुम्ही प्रत्येक 28 ते 50 साईजपर्यंतचे मापं काढू शकता, परफेक्ट मापे काढू शकता. त्यामध्ये काही बदल करायचा गरज नाही, काही मापं चुकणार नाही, फक्त साईजनुसार मापं बदलत असतात. आता मी तुम्हाला कटोरी ब्लाऊजचा जो चार्ट आहे ना तो मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये लिंक देणार आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, म्हणजे तुम्हाला प्रत्येक साईजचं माप काढता येईल. चार्ट देणार आहे, कटोरी ब्लाऊजच्या चार्टची लिंक देणार आहे आणि भाई कटिंगची आहे ना त्याची लिंक देणार आहे. त्याचबरोबर मी इथं कटोरी कशी वाढवायची त्या व्हिडिओचीही लिंक देणार आहे आणि भाई कशी कटिंग करायची त्या व्हिडिओची लिंक देणार आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पूर्ण लिंक असतील, तिथे जाऊन ते पुढचे व्हिडिओ तुम्ही बघू शकता, कारण व्हिडिओ मोठा होतो त्यामुळे मी इथं तुम्हाला हेच मापे टाकून दाखवलेले आहेत. आणि जे बाही कटिंग आणि कटोरी वाढवणे आणि कटोरी ब्लाऊजचा चार्ट आणि बाही कटिंगचा चार्ट ह्या पूर्ण 4 व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. हा व्हिडिओ बघून तुम्ही तेही व्हिडिओ बघा आणि कटोरी ब्लाऊज चार्टचंही मापे लिहून घ्या, भाई कटिंग चार्टचंही लिहून घ्या आणि हे जे माप आहे तेही परफेक्ट लिहून घ्या वहीमध्ये, म्हणजे तुम्हाला संपूर्ण असे ब्लाऊजची कटिंग करता येईल. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.